आत्या पालक पनीरच करते.
हा चांगलं कर, त्या दिवच्या सारखं नको करू पाताळ बुळूक.
अहो यांना आवडतं, आता यांच्या आवडीनिवडी बघावं लागतात.
हा
स्वतःच पडलेलं असतं खायचं.
काय म्हणली?
काय नाही म्हणलं, मा तोंड दिसत आहे लगेच. सगळं मीच करायचं. थोडं लसूण सोललं असतं तर काय होईन बरं?
आता ती मशीन भेटती लसूण सोलायची.
लसूण सोलायची मशीन, कांदे कांदे चिरायचं माहितीये मला, लसूण सोलायची मशीन मला नाही माहित.
हा अरे ती बॅ बॅ करतय की.
हा काय नाही, काय नाही, जाऊ दे.
किती लसूण पाहिजे? जास्त टाकू का थोडा कमी टाकू?
लय मोठा टाक. कालच स्वयंपाक
पालक आणली, हा पालक अशी आणली एवढ्या एवढ्या पानाची, असं वाटतंय आळूचे. ओ तुमचा फोन काऊन वाजतोय एवढा? उचला की फोन.
काय नाही,
होय आत्या एक काम करा, माझ्याकडून उचला ना फोन.
एक मिनिट.
असं कोणाचा फोन आलता एवढ्या घाई घाईत का पळाले?
हॅलो, एवढे फोन का बरं करते? हा हा बोल ना.
ओ ऐका, काय झालं एवढे का डचकले?
काय नाही, ते ऑफिस मधून फोन होता ना त्याच्यामुळं. बोल ना, काय काम होतं?
मग मला हे विचारायचं होतं की तुम्ही चपाती खाणार का ज्वारीची भाकरी?
हा तू जे बनवशील ते, ज्वारीची भाकरी पण चालेल मला.
ज्वारीची भाकरी फिक्स ना?
हो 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 हो.
पण दरवेळेस तर तुम्ही चपाती खाता.
नाही, आज ज्वारीची भाकरी कर ना तुझ्या हातची, आवडेल मला खायला.
बरं चालतंय, हा या मग.
हो हो, आलोच. हॅलो, नंतर करतो. अगं ए रेश्मा, जेवण आण ना.
आले
ए मम्मी, तू जेवली का?
जेवले बाबा.
जरा. ऐक,
अगं तू पालक पनीर करणार होती ना?
अहो तुम्हाला तर सांगायचंच विसरले, पालकची मजा आणि पनीरची मजा. झालंय काय आज माहितीये का? यांना सकाळी मी दुकानात पाठवलं होतं, म्हणलं पनीर घेऊन या. यांनी काय केलं, पनीर नाही आणलं, अंडे घेऊन आल्यात सकाळी फक्त. हा आणि मला वाटलं फ्रीज मध्ये पनीर ठेवलंय, फक्त पालक भरलेला होता घरात.
अरे विसरले मी.
विसरले यांना तेच विसरत, दुसरं सगळं डोक्यात राहतं. यांच्यासाठी करायचं होतं आज मला.
मग आता डोक्यात दगड घाल माझ्या.
बरं ठीक.
हा आता कमून असं सांगू राहिल्या, कमून मी डोक्यात दगड घालीन. आणि तसं बी सोयाबीन खाताना तर लय तोंड वाकडन तिकडं तिकडं चाललं होतं, मग तर गिळत नव्हतं सोयाबीन. आता खा.
काय म्हणली?
नाही काय नाही, मी कशाला काय म्हणून.
बरं जाऊ दे, आता खातोय ना मी, जाऊ दे.
हा तुम्ही खा.
तो तसा काही खातो, तुलाच लय माझ्यावर राग काढायचा येतो.
हा हा हा,
कांदा कोंडा खात माझं पोरग, माझ्यासारखंच आहे.
तुमच्या हाताने खात असन, माझ्याकडे नुसतं हे पाहिजे ते पाहिजे डिमांड.
अगं रेश्मा, तू माझी बायको आहे, आता तुझ्यापाशी हट्टपणा नाही करणार तर कोणापाशी करणार सांग बरं?
हा यांच्याकडे बरं जाऊ दे, सोडा, खाऊन घ्या आता. तुम्हाला आवडलं ना?
हो
नको घास मोजीत बसू, खाऊ दे त्याला.
मी घास मोजले होय. काय पटत. अहो जेवण करा ना.
आलो आलो, कोणाचा महत्वाचा फोन.
अहो जेवता ताटावरून उठतात का असं?
अगं महत्वाचा फोन ऑफिस फोन आलो.
साहेबाचा असेल फोन, आई नंतर.
हे तर असं जेवत्या ताटावरून कधीच उठत नाही. नेमका कोणाचा फोन असेल? आणि तसं पण सगळे फोन तर माझ्या समोरच उचलतात. यांचं जरा मला वेगळंच वाटतंय.
हॅलो, काय झालं?
हॅलो. अरे किती कॉल केले मी?
अगं बायको समोर आहे, कसं फोन उचलू मी?
आज तरी अर्जंट काम आहे माझं खूप.
तुला सांगितलं ना, ती समोर असताना मला नाही बोलता येणार.
नाही नाही, मला नाही माहिती, माझं काम आहे.
बरं ठीक आहे, भेटतो तुला मी. हा करतो तुला फोन उद्या.
हो.
हा ठेवतो.
अजून स्विच ऑफ लागतोय. आतापर्यंत 50 फोन लावले तर रोज 1 वाजता येते, तर आज हाफ डे आहे, मग आज यांना यायला काय झालंय?
अगं मित्रात ह्याच्यात बोलत उभा राहिला असल.
अहो मग आधी फोन चालू होता, नंतर स्विच ऑफ झाला, असं थोडी नसतंय. हो इकडे कुठं होते तुम्ही एवढ्या वेळची? मी किती फोन लावले आणि फोन का बंद लागतोय?
अगं मी इथंच होतो, जरा मित्र भेटला माझा पृथ्वी म्हणून, त्याच्याशी बोलत होतो मी.
पृथ्वी, त्याला तर मी फोन लावला होता, तो घरीच होता.
हो हा, मग तो रस्त्यात भेटला ना मला.
अहो पण त्यांना फोन लावला होता मी, पृथ्वी भाऊजी म्हणता ना तुम्ही, मग त्यांना फोन केला होता, ते तर घरी होते.
हो
ते तर दुपारीच आले, पण तुमचा आज हाफ डे, तुम्ही एवढं उशिरा का म्हणून आले?
बर तू,
आता 4:30 वाजत आले.
बरं मला पाणी तर ठेव, तुला सगळं सांगतो मी. पाणी ठेव मला.
अहो पण उत्तर, अहो उत्तर तर द्या. हे असं कधीच करत नाहीत. हे एवढं ना थोड्या दिवसापासून जरा यांचं वागणंच बदललंय, काहीतरी असा घोळ वाटतोय. फोन वाजत होतो का?
नाही ग, तुझा भ्रम झाला असेल. झोप तू झोप.
अगं रेशमी आवर की लवकर, कवच चाललंय झाडून.
कवाच काय आहे?
अगं लोकांचे काम उरकून लोक हे करायला लागले.
आवरू द्या गड्या सकाळ सकाळ.
हो रेशमा काम तुझं.
हा आवरत आहे.
हो भाऊजी, रात्री किती घाबरले मी तुम्हाला. अंधारात कोपऱ्यात जाऊन बोलत होते तुम्ही फोनवर.
फोनवर एवढ्या रात्रीच
हो मला वाटलं चोराचे कोणी. काय झालं?
तुम्हाला कस काय माहित?
अगं रात्री बाथरूमला उठले होते रेशमा, मी तो पाहिलं मी भाऊजीला.
नाही, तुमचा काहीतरी गैरसमज झाला असेल, दुसरं कोणीतरी असेल ना. मी काय करणार ना रात्री फोनवर बोलून.
अगं बाई, मी माझ्या डोळ्यांनी पाहिलं रेशमा. तो विश्वास आहे का नाही का माझ्यावर? मी काय येडी म्हणून आले का सांगायला?
जाऊन दे, चहा ठेव बघ काय होतं.
हा ठेवते, आवरते काम.
चहा बी दे ना मग, तोंड धुते इथंच मग रेशमा. चहा दे असली तर.
चहा खारी देऊ का? हा नाही नाही, पोहे बनवते इथं, जी खाऊन जा. काय चाललंय बाई? रात्री तरी यांना विचारलं होतं मी फोन वाजतोय म्हणून, नाही म्हणले मला. काहीतरी ते गडबड हाय, ह्याचा मला शोध घ्यावा लागन. काहीतरी लय मोठं डाळीत काळ आहे.
हम तेरी कसम, हम तेरी कसम.
ओ ऐका ना,
बोल ना.
ते टीव्ही जरा आवाज कमी करा.
मग आज तू साडी बिडी घातली, काय बात आहे? आज कुठं चाललीस तू?
विसरले ना, आपला 4चा शो आहे बरं का, आपल्याला पिक्चरला जायचंय.
अगं हो,
असं नका करू. आणि आज तुमची सुट्टी आहे तर मी किती तयारी करते तुमच्यासाठी. आता मी तुमच्यासाठी ना मस्त पालक पनीर बनवते. त्या दिवशी आत्याने आणलं नव्हतं ना, मग माझ्या लक्षात आहे अजून, मग मी तुम्हाला आज करून घालणार आहे.
हा ठीक आहे ठीक आहे, बनवतो पालक पनीर बनव, मग आपण पिक्चरला जाऊ.
जायचंय तेच म्हणलं, काही कारण नको आहेत मला.
हो अगं नाही, कारण काय नाही, आज सुट्टी आहे ना ऑफिसला, आज काय कारण असणार आहे?
बर चपात्या झाल्यात आता, मी लगेच करते हा, आणि मग आपण जेवण करून जाऊयात.
हा हो हो हो.
काय मी सांगू कशी मी.
रेशमी काय करते?
अहो यांच्यासाठी पालक पनीर बनवते आणि तुमच्यासाठी ना खिचडी भात केलाय.
आणि पालक पनीर काय मला नरड्यात उतरत नाही का, टोचत आहे मला.
अहो तसं नाही, पनीरच संपलं होतं, थोडंच आणलंय छटाकभर.
मग दुसरं दुकान नव्हतं काय?
मला कंटाळा आलता, बरी ना आता नंतर जाऊ द्या, मला लवकर लवकर आवरून जायचंय जायचंय.
देखा जो तुझे यार दिल में बजी गिटार. हॅलो, हा आलो आलो, हा तिथेच थांबतो, हा लगेच आलो.
कुठं जायचंय?
अहो पिक्चर हे कुठं चालले तेवढ्या काय घेत सर का? ओ अहो कुठं चालले?
अगं आलो जरा 5 मिनिट थांबू,
अहो पण कुठं अचानक ते बघितलं का? ओ
लगेच आलो, 5 मिनिट आलो, थांब.
आ असं कुठं अचानक निघाले? एवढं काय अर्जंट काम होतं बरं? आता म्हणजे मी त्यांच्या आवडीचा स्वयंपाक करू राहिले. हा, आणि तसं पण सुट्टीच्या दिवशी कुठं जात नाही, दिवसभर घरात लोळत बसते, तर सगळे काम बंद असते त्यांचे. आणि एवढं अर्जंट कुठं निघाले ते?
अगं गेला असन, त्याचं काम असन काय.
काय काम असन, काहीतरी तर गडबड हाय. ते असे कधीच जात नाही, दर सुट्टीला ना घरातून हालत नाही. हालायचं म्हणलं तरी त्यांना कंटाळा येतो. आणि एवढ्या फास्ट मध्ये चाललेत ते, पण त्यांचा आवडीचा स्वयंपाक होऊ राहिला घरात तरी सुद्धा.
अगं 5-50 मित्र आहेत.
नाही नाही, ऐका ऐका, मित्र पित्र काय नाही. तसं पण एवढ्या दिवसापासून ना मला त्यांच्यावरती शकच येऊ राहिलाय. त्यांचं बाहेर ना काहीतरी हाय म्हणजे हाय आत्या. मी तुम्हाला सांगू राहिले, माझ्या मनात बरोबर वाटू राहिले सगळं. आणि तुम्हाला सांगते, ते मंदिनी सांगितलेलं फोनच, हा नाही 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 नाही, ते सगळं खरं आहे.
अगं मित्र मित्राचा असन.
त्यांना विचारलं सुद्धा होतं मी त्या दिवशी रात्री की तुम्हाला कोणाचा फोन येतोय, ते म्हणले नाही, भ्रम असेल म्हणले तुझा. हे सगळं भ्रम नसू शकते. त्यांचं असं घाबरणं, अचानक फोन लपवणं हे कधीच नाही. सगळे फोन ते माझ्यासमोर उचलतेत. एवढं फोन मध्ये असं काय आहे लपवायला?
अगं तुझ्या जिबीला हाडबीड आहे का नाही काही? माझ्या पोराला काही म्हणती आणि काही खूळ नको डोक्यात घालून बसू. असाच फोन आला आणि तसाच फोन आला. लग्नाच्या आधी सुद्धा कोणच्या पोरीकडे डोकून बघत नव्हता तो.
नाही नाही, माणसाची जात कधी पलटन ना त्याचा भरोसा नाही. मला यांच्यावर भरोसा राहिलाच नाही. आणि तुम्हाला तुमच्या पोराचीच तुम्ही साईड वाढणार ना शेवटी, सुनाची साईड तर वाढणार नाही. हा, तुम्हाला ना सुनच चुकीची दिसल. पण मला जे वाटतंय ना तेच खरंय. तुम्ही एक काम करा, आत्ताच्या आत्ता ना आपण त्याच्या मागं जाऊ आणि बघू ते कुठं चाललेत. मी ते गॅस बंद करून आले आणि तुम्ही चला, मी गाडी काढते. आज यांना रंगे हात पकडत असते. बघितलं का कुठं चालले तर? हा, एवढे घाबरत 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 असं दिसतंय ना. बघितलं बघितलं काय करू राहिले तर? त्या बाईला पैसे देऊ राहिले तर. हा, तुम्हाला काय म्हणत होते मी? माझं ना, मला जो संशय होता ना तेच खरा निघला. हा, तुम्हाला तुमच्या पोरावरती लय विश्वास होता ना. आता कुठं गेला विश्वास?
अगं मला वाटलं नव्हतं ते भावड्याचं थोबाड ठेशी ते मी.
हा,
हा नागणी म्हणी बायको एवढी देखणी आणि कसं बदगेत पडलाय काय माहित.
काय थोबाड ठेसणार
त्याचं थोबाड टीची ते मी किरड्या म्हणी.
काय ठेसणार आहे, सगळं वाटोळं करून टाकलं माझ्या आयुष्याचं. हा, काय म्हणले? अर्जंट काम आहे, हे अर्जंट काम होतोय.
ते बाईला ठेवून घेतलंय. हा?
रेशमे, तुझ्या लक्षात नाही वेळ आलं मला सांगायचं यारवाळीच.
लक्षात नाही आला मग असे सांगून सुद्धा तुम्हाला विश्वास नव्हता ना, आता स्वतःच्या डोळ्यांनी बघा.
आज म्हणली तू उठू उठू जात्यात म्हणून.
आज मी यांना सोडणार नाही, मी आलेच.
रेशमे थांब थांब, बघू आपण ते कुठं जातोय ते.
गाडीवर बसून राहिले ते, गाडीवर बसून चालले तर
हा थांब, आई कुठं नेतोय कुठं नाही, मी पण त्याला आज सोडणार नाही. त्याला भाडव्याला मी नाही सोडणार. तू गप्प बस, रडू नको.
ते निघले आता. चला चला
हळूच नी रेशमे पाडशीन.
बसा लवकर. कुठं गेले गेले, चला चला लवकर.
मला वाटलं नव्हतं माझी अवलाद अशी निघन म्हणून, एवढं ते बेकार निघन म्हणून नाही वाटलं होतं कार्ट ते.
दिसण्यावर काही नसतं. कुठं चाललेत नेमकं हे? हा, आणि आज सोडत नसते मी यांना, आज सोडत नसते.
हा
एवढे लांब चाललेत तरी कुठे? होय
ऐक ना, चल तू तुझ्या मनातली शंका निघन.
आ शंका शंका अजून शंका राहिली का? हा, लेकर फिकर काय बाई, यांना पण असेच पोरगी भेटली होती का? कुठं चाललेत बाई, काय खरं नाही, किती लांब घेऊन चालले तर. हा,
अगं दिसना ना रेशमे.
ते बघा, ते बघा, पुढे पुढे येत. टर्न मारला आता तिकडे आतमध्ये. हा
हा इथूनच बघ बरं.
हा हा, हा.
थांब हळू थांब इथं.
चल येतो मी.
अरे चाल ना घरात.
अगं नको नको, रेशमाला शकेन नको, भरपूर वेळ झालाय आणि लोक पण बघते ना आजूबाजू. हा अगं नको, ऐकत जा जरा, थोडं समजून घे.
नको, चाल तू घरात.
अरे ऐक ना, नको आज
अरे चल आता, पोरगी पण म्हणते.
अगं रेशमे,
घरी आले डायरेक्ट.
हा अगं ते पत्र्याच्या घरात आले का काय त्यो?
ते बघितलं का, ते पोरगा हाताला धरून त्यांना घरात घेऊन जाऊ राहिलंय, आणि ती पोरगी पण. चला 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 चला, सारखा चला.
काय खरं नाही बाया.
कशाला चहाचा आग्रह करते यार. नाही अगोदरच उशीर झालेला माहितीये का?
लगेच करते, 2 मिनिटं.
नको बोंबलू नको अजिबात.
मी नाही आलटू राहिले ग. काय हा, काय चाललंय?
अगं
काय अगं तू ग काय नाही, तोंडातून एक शब्द काढायचा नाही. हा, अहो मला पहिल्या दिवसापासून संशय होता, काय तो फोन झाकायचे, काय फोन घेऊन बाहेर पळायचे. हा, अहो तुम्हाला लाज वाटली पाहिजे. काय माझं मी काय चुकलं सांगा ना.
अगं माझं ऐकून तर घे, मी काय म्हणतोय मम्मी.
ऐकून मला काय ऐकून घ्यायचं नाहीये, सगळं आयुष्याची बरबादी करून टाकली. अहो काय कमी पडलं होतं खुशाल ह्या बायाला तुम्ही ठेवलंय? हा, ए तोंड बंद कर, मधी बोलायचं नाही, समजलं का?
अरे तसं तर अरे
हा, अगं लाज नाही वाटली का मा नवऱ्यासोबत गुलू गुलू करतानी?
अगं
मग आता मी कुठं जायचं?
अरे ताई,
नाही, माझ्या संसाराचं होणार काय आता? मला सांगा तुम्ही, मी कुठं जायचं?
अगं तू ऐकून तर घे माझं.
होय आत्या, माझी काय चुकी आहे याच्यात?
अरे मुडद्या, तुझ्यावर विश्वास ठेवला होता मी. हा, आणि ती बघ ना, तिच्यावर किती मी हे करीत होते, तिला भांडत होते मी.
अगं
माझं पोरग तसं नाही, आणि असं इथं शेण खातो तू. कोण दाखवायचे कुठं लायकीचे नाही राहिले.
अगं मम्मी असं काय नको ना म्हणू ग.
अरे मुडद्या, सकाळ धरणं त्या पोरीच्या तोंडाला हे करता करता दम नाही.
माझं अगं रेश्मा माझं ऐकून तर घे, मी काय सांगतोय. माझं तुम्ही ऐकूनच घेत नाही दोघी जणी, समजून तर घे मला बोल.
तोंड बंद करा.
बघितलं ना आता काय ऐकून घ्यायचंय तुझं?
अरे यार माझं मला बोलू तर द्या तुम्ही.
आम्हाला तुमचा एक शब्द ऐकून घ्यायचा नाहीये, समजलं?
हो ताई, ऐकून तर घ्या 2 मिनिटं.
कोण ताई? मी तुझी ताई बी नाही हा? ताई नाहीये मी. अहो काय कमी होतं माझं? अहो तुमच्यासाठी तुमच्या मनाचा स्वयंपाक करायचं, तुमच्या पुढं पुढं करायचं, तुम्ही सांगता तसं मी ऐकायचं.
तुझं बरोबर.
तुम्ही म्हणले आता टाइम आहे तर आताच कुठेतरी जायचं. तुमच्या शब्दाच्या पुढे नाही गेले, कधी तुमच्यासोबत जास्त भांडले नाही. काय केलं मी? माझं चुकलं काय?
अगं मला एक संधी तर दे बोलायला.
संधी कसली? हे सगळं कुटाने करून बसले संधी. त्या दिवशी पण ती शेजारची आली, तुम्हाला रात्रीचं बघितलं होतं तरी तुम्ही मला खोट्यातच काढलं.
अगं अहो तू,
एवढ्या दिवसापासून एवढं सगळं हे सगळं काय धू आहे तुमच्या जिंदगीवर.
अगं रेश्मा तू जसं समजते तसं नाहीये.
मला ऐकायचं नाही. काय मी काय समजते? चुकीचं समजते का मी?
अगं गैरसमज.
सांगा ना मी काय? होय आत्या, काय चुकीचं समजलं मी?
नाही बरोबर आहे तिचं. मी तर म्हणते लाकूड घे लाकूड तू, आणि याच्या कमरात घालून तिच्या घाल कमरात.
आणि होय, ही लेकरं मी तुमचेच आहेत काय? हं?
अगं
हो ताई, ते लेकरं माझे.
लाज वाटायला पाहिजे होती लेकरावाली समाज.
अरे मला कसं सांगू यार
काय करत आहे आता? काय लोकांना तोंड राखू?
अहो ताई, ऐका ना 2 मिनिटं तुम्ही.
यांना समजून.
काय ऐकायचंय? काय ग? नाही काय ऐकायचं? तुला कळलं नाही? तुला कळलं नाही तो माझा नवरा आहे? तुला कळलं नाही?
रेश्मा ऐकून घे अगोदर माझं, मग तुला आळा लावायचं ना ते आळा लाव. तिचा काहीच दोष नाहीये. आणि आरोप करायच्या अगोदर विचारत जा. मागच्या रक्षाबंधनाच्या दिवशी किती क्यूट पोर आहेत ना, बापरे. सणासुदीच्या दिवशी राखी सुद्धा नाही त्यांच्याकडे, मिठाई नाही म्हणून साखर खाऊ घालतायत. खरंच देवा किती गरिबी वाईट असते रे.
काय बाई, आज सणासुदीचं मला माझ्या लेकरांसाठी काहीच आणता नाही आलं. माझी तब्येत पण इतकी खराब होती की माझ्या लेकरांसाठी मला काहीच करता नाही आलं. सर्व मुलं नवीन नवीन कपडे घेतात आणि माझ्या लेकरांना काहीच नाही. नवरा जर असता माझा तर हे दिवसच नाही आले असते माझे, आणि माझ्या लेकरांचे पण एवढे हाल नाही झाले असते.
ताई, आज येऊ का?
हो या ना दादा, या ना.
हे मी पोरांसाठी आणलं होतं आणि ही राखी. ताई, तुम्हाला राग येणार असेल तर एक गोष्ट बोलू का?
बोला ना.
तुम्ही मला तुमचा भाऊ बनवू शकता?
भाऊ का नाही, तसं पण या जगात माझं कोणीच नाहीये. माझा नवरा पण नाही आणि माझ्या घरच्यांसाठी तुम्ही मेलेसारखीच आहे. बसा ना भाऊ, तुम्ही बसा ना. या ना भाऊ, बसा.
हे बघ, आजपासून मी तुझा भाऊ आहे. तुला कसली जरी गरज लागली तर मी तुझ्या पाठीशी असेल. आणि अर्ध्या रात्री जरी तुला गरज पडली ना, तर मी कधी पण तुझ्यासोबत उभा राहील. तू त्याची काळजी करू नकोस. काही संकोच न करता तुम्हाला कधी पण हाक मार, हा भाऊ तुझ्यासोबत आहे. आणि असं वाटू देऊ नकोस की मी तुझा मानलेला भाऊ आहे. आजपासून मीच तुझा सक्का भाऊ आहे. मी तुझ्यासोबत कायम उभा राहील. तुला कधीच कसलीच काळजी करू नकोस.
आज मला भाऊ भेटला, आता मला कशाचीच अपेक्षा राहिलेली नाहीये.
कळलं का? आणि विनाकारण त्या तू तिच्यावर हात उचललास. अरे ती माझ्या बहिणीसारखी आहे.
चुकलं माझं, माझं चुकलं. अहो एवढे चांगले आहेत तुम्ही, हे मला खरंच कळलं नाही. मी खुशाल तुमच्यावरती संशय घेतला.
तिची परिस्थिती नाहीये रेश्मा.
चुकलं माझं ताई.
नाही हो ताई, तसं नाही.
नाही खरंच मी एक बाई असून मी एका बाईवरती असे आरोप टाकले होत्या. मी असं नव्हतं करायला पाहिजे. खरंच असं चुकलं. माफी मागायचा पण हक्क नाहीये माझा. अहो तुमच्यावर एवढा संशय केला, मी या दुसऱ्या अँगलने विचारच केला नाही. मी फक्त वाईट दृष्टिकोनाने विचार केला.
पण तुम्ही मला तरी एकदा सांगायचं. मला सांगितलं असतं तर या सगळ्या गोष्टी नसत्या घडल्या.
तुझा माझ्यावर विश्वास नाही म्हणून मी तुला सांगितलं नाही रेश्मा, कारण की मला माहिती आहे मी जर तुला किती जरी सांगितलं तर तुझी खूप चिडचिड झाली असती, तू शक घेतला असता माझ्यावर. आणि तुला लोकांची मानसिकता माहिती आहे रेश्मा, आज भाऊ बहीण सोबत जरी चालले ना तरी लोक वाईट नजरेने पाहत असतात. शेवटी जे नाव तर व्हायचं ते झालंच. अरे तिची परिस्थिती नाही आहे रेश्मा, तिला तिचा नवरा नाही आहे, ती पत्र्याच्या घरात राहते, तिला कुणाचाच आधार नाही आहे.
अहो ताई, यांनी ना मला सख्या भावापेक्षा जास्त जीव लावलेले. माझं ना कोणीच साथ दिलेलं नाहीये. मी पळून लग्न केलं होतं म्हणून माझ्या आई वडिलांनी पण मला टाकून दिलं. माझं या जगात कोणीच नाहीये, नवरा पण नाही. हे तुम्ही बघा, हे डब्बे बघा, हे बघा, हे बघा, हे पाणी फक्त पातीला आहे, चहा पत्ती नाही डब्यात. मी कसं माझं घर चालवते, माझ्या लेकरांना मी कसं सांभाळते बघा. माझ्या लेकरांना कसे त्यांना कपडे नसतात घालायला. ही माझी साडी बघा पूर्ण फाटलेली, 2-2 3-3 दिवस एकच साडी घालायला लागते मला. माझं पूर्ण आयुष्य हे झालेलं आहे. पण मला कधी कधी वाटतं की मी जगायचंच नाही, पण लेकरांचं बघून मी हिंमत धरते.
अहो
आणि यांनी मला इतकं सांभाळलेले आहे आणि तुम्ही आमच्या नात्याला चुकीचं भाऊ मानलेले त्यांना मी, आणि ते मला बहीण मानतात.
अहो ऐका ना ताई, खरंच चुकलं माझं, माझं खरंच चुकलं.
शांत होण्या, रडू नको. तिला पण समजलंय. ठीक आहे, आता गैरसमज झाला पण आपण तिचा गैरसमज दूर केला ना.
नाही खरंच आज लोकांमध्ये आणि माझ्यामध्ये काहीच फरक राहिला नाही. लोक पण जे बघतात बघतात एक आणि बोलतात एक, तसं आज माझं झालं. मी तुम्हाला दोघांना पण हात जोडून माफी मागते.
हो नाही ताई.
आजपासून तुला एक बहीण आहे, तुला एक मोठी बहीण आहे. काही लागलं, काही असू दे, मला सांगायचं. मी उभा आहे, रडायचं नाही. मी असेल तुझ्यासाठी. शांत बस, रडू नको. चुकलं माझं.
ठीक आहे, तिला सांभाळ.
आता तुम्ही सांगा ना समजून. चुकलं माझं, खरंच चुकलं.
त्यासाठी डोळे उघडून सगळ्यावर विश्वास ठेवावा लागतोय, डोळे बंद करून नाही धरावं लागत. तुझ्या एवढूशा त्या शंकामुळं बघ तुझा संसार उद्ध्वस्त झाला असता. तुझ्या झाश्यात येऊन माझ्या पोराला मी लाल पाट केली मारू मारू. आ हे असं नसतं, लई लांबचा विचार करावा लागतो रेशमे, पायापाशी नाही बघावं लागतं, विचार करून बोलावं लागतं. संसार एखाद्याचा मोडतो, जीवाला करीत्यात काही करून घेत्यात. आ म्हणलं ना मी माझा भावड्या तसा नाही, पण तू कुठं ऐकते?
अगं मम्मी, तशी तिची पण काही चूक नाहीये ग.
जाऊ दे आता, तिला पण तिला समजलंय ना.
योग बाळा, आजपासून मी तुझी आहे आणि तू माझी मुलगी आहे. स्वतःला तू एकटी समजू नको. कोणत्या गोष्टीची तुला गरज लागली तर मी आहे तुझ्या संग.
ऐका ना ताई, जे झालं ते झालं, आता तुम्ही बसा. मी आता पत्ती तर नाही, मी चहा तर करू शकत नाही, मी तुम्हाला निंबू पाणी करून देते. तुम्ही बसा.
चालतंय हा.
हो चालेल.
हा.